नखे कधी काढावीत? आठवड्यांच्या यावारी नखे काढा. चुकीच्या दिवशी नखे काढल्याने जीवनात गरिबी व दारिद्र्य येऊ शकते. नखांच्या संबंधित शनी देवांशी आहे. नखे स्वच्छ असतील तर कुटुंबातील शनी दुःखी किपत होतो. त्यामुळे कामे होतात, बिघडतात, खोटा आळ येऊ शकतो. सोमवारी नखे काढणे शुभ समजले जाते. सोमवारी हा शिव महादेवांचा चंद्रवांचा वार आहे. या दिवशी नखे कापल्याने व्यक्तीमधील तमगुण कमी होतात. सोबतच घरातील आर्थिक स्थिती समजून बनवतं. सोमवारी नखे काढणे शुभ समजले जातात. सोमवारी हा शिव महादेवांचा आणि चंद्रदेवांचा वार आहे. या दिवशी नखे कापल्याने व्यक्तीमधील तमगुण कमी होतात. सोबतच घरातील आर्थिक स्थिती समजूत बनवते. मंगळवारी हा हनुमान आणि मंगळ ग्रहांचा वार आहे. या दिवशी नखे काढणे शुभ असते. मात्र तुमच्या डोक्यावर कर्ज असतील तर मंगळवारी नको कापणे गरजे कमी होण्यास मदत होते. मंगळवार हनुमान आणि मंगळ ग्रहांचा वार आहे. या दिवशी नखे काढणे शुभ असते. मात्र तुमच्या डोक्यावर कर्ज असेल तर मंगळवारी नखे कापल्याने कर्ज कमी होते. बुधवारी हा श्री गणेशांचा वार व बंधू ग्रहांशी संबंधित वार आहे. या दिवशी नखे आवश्यक काढावीत. धनलाभ तर होतोच, सोबतच प्रगतीचे मार्ग देखील उघडते होतात. गुरुवार भगवान विष्णू आणि देवा ग्रहण ग्रह संपत्तीत वाचा वार. हा दिवशी आपण नखे चुकूनही काढू नये. दुर्गाया आपल्या पिच्छा सोडत नाही. शुक्रवार हा दिवशी नखे काढू शकतात. ह्या दिवशी नखे काढल्याने नाती संबंधात गोडवा येते. गुरुवारी भगवान श्री हरी श्री विष्णू आणि देवगुरु बृहस्पतींचा वार आहे. या दिवशी चुकूनही नखे कापू नये. दुर्गाय पिछा सोडत नाही. शुक्रवारी नखे काढणे शुभ समजले जाते. या वारी नखे काढल्याने नाते संबंधात मजबूत येते. भौतिक सुखात वृद्धी होते.
शनिवारी नखे कापू नयेत. या दिवशी नखे कापल्यास शनिदेव रुष्ट होतात. साडेसाती मागे लागते. शनिवारी नखे कापू रविवारांच्या दिवशी काढण्यासाठी उत्तम मानले जाते. या दिवशी नखे काढणे भगवंतांची साथ मिळते. मात्र लक्षात ठेवा की उपवास किंवा व्रत असतील तर नखे चुकूनही काढू नका. व्रतांची पूर्वक फळ मिळणार नाही. एकादशी, चतुर्थी, अवस्था या दिवशी नखे कापू नयेत. रात्रीच्या वेळी नखे कापू नका. रविवारच्या दिवशी नखे काढण्यासाठी उत्तम मानले जाते. या दिवशी नखे कापल्याने भगवंत म्हणजेच नशिबांची साथ मिळते. मात्र लक्षात ठेवा, उपवास वक्र असेल तर नखे चुकूनही काढू नका. व्यक्तांची संपूर्ण फळे मिळणार नाही. एका दिवशी चतुर्शी, अमावस्या या दिवशी नखे कापू नयेत. रात्रीच्या वेळी नखे कापू नका. कुंडलीतील भंतवंती व शुभग्रह परिणामी राहू, केतू, शनी या पापी ग्रहांचा प्रभाव वाढतो व जीवनात कष्टमय बनते. नखे काढण्यासाठी स्वतः दिवस म्हणजे दशमी तिथी. एकादशीच्या आदल्या दिवशी दशमी येते. या तिथीला जया विद्या शक्त मनुष्यासोबत असतात. जर तुम्हाला बाधा, नजारा दोष, घरात सतत आजारपण, दुःखी, कुणी काही केलेले असेल तर दशमी तिथीला नखे नक्की कापा. या सर्व बाधा निघून जातील. पैसा येण्याचा मार्गातील अडचणी दूर होतील. नखे कधी कोणत्या वारी काढावेत याबद्दल तुमच्या मनात आता कोणत्याही शंका राहिल्या नसतील. धन्यवाद.